नांदेडमध्ये जलजीवन मिशनच्या नावाखाली लाखो रुपयांचा भ्रष्टाचार. नांदेडच्या शंभरगावमधील ही घटना आहे. गुत्तेदाराचा हा महाप्रताप आता गावकऱ्यांना चांगलाच भोवतोय. त्यामुळे आता नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. दरम्यान नागरिक काही दिवसातच आता आंदोलन करणार आहेत, अशी माहिती आमचे प्रतिनिधी राजरत्न गायकवाड यांनी दिली आहे. पाहुयात या ठिकाणी नागरिकांनी काय आपल्या भावना व्यक्त केल्या.
नाव माहिती आहे, चला नाव सांगा रे.
पहिलं 20 वर्षाखाली पाईपलाईन केली, ते उकरली, दुसरी टाकली, ते काढली, अजून पाणी एक नळा नळ्यात थुटे वरी बघायला आमच्याकडे.
जलजीवन मिशनच्या नावाखाली जे काही रस्ते गावातले
छेड्या टाकून दिल्या फेकून, दुसऱ्या टाकल्या त्यालाही पाणी नाही. आमचं एवढं आहे, दुसरं काही बाकी कोण्या सरपंचा रुसवायचं नाही, कोणा फोगायचं नाही. पाणी आमच्या गावाला मिळावं. एक कुठं दोन होऊन गेले आता. पहिलं 20 वर्षापासून ते गळाले, अजून एक नवीन झाले, तिला अजून पाण्याचा थेंब आला नाही.
तरी दोन टाकी आहे की नाही?
नाही.
नाही, पाणीच नाही.
मोर्चा करणार.
मोर्चा करणार येऊन घागरी घेऊन तिथं.
आम्ही परिषदला जाऊन घागर घेऊन आम्ही मोर्चा करणार, आम्ही उपोषणला बसणार.
सर, 2021 साली योजना चालू झाली होती जलजीवन. त्यानंतर आज 2025 आहे. असे गेली 4 वर्ष झालं चांगले रस्ते ते तर खराब केलेच. त्या आम्ही झेंड्याकडे राहतो. एक कमीत कमी अंतर 500 ते 600 मीटरचं आहे. तिथून रोज सकाळी उठणं, 7 वाजता उठून पाणी शेंदून घरापर्यंत नेणं का, त्यानंतर कामाला जाणं, हे अत्यंत दुर्दैवाची गोष्ट आहे. आता आपण 2025मध्ये आलो. आता कोणत्याही गावात जा, कमीत कमी गल्ली परत किंवा चार घरापरत प्रत्येकाला बोर हा साहजिकच आहे. पण आम्ही शेंदून नेतो, शेंदून नेऊन परत कामाला जायचं, हे सतत आता आम्ही जन्मलं तेव्हापासून हे आमच्यासोबत चालू आहे. प्रत्येकजण सरकार बदललं म्हणजे सरपंच नवीन झाले, त्यांनी फक्त पाईपलाईन करायची, बिलं उचलायचे आणि बस. दुसरा सरपंच झाला, दुसरी पाईपलाईन करायचे, बिलं उचलायचे, बस. तिसरा सरपंच झाला, त्यानं रस्त्याच्या मधातून पाईपलाईन न्यायची, बिलं उचलायचे, बस. आत्तापर्यंत हेच चालू झालेलं आहे. पण आजपर्यंत काय शंभर गावामध्ये कोणाच्याच नळाला पाणी नाही आणि अत्यंत लाजीरवाणी गोष्ट आहे. पाणी भेटलं पाहिजे हीच आमची इच्छा आहे, नाही तर मग उपोषण करावं लागेल. सर्व नागरिक त्रासून गेलेले आहेत शंभर गावचे.
माझं नाव संघर्ष दौलत सोनकांबळे आहे. मी राहणार शंभरगावचा आहे, रहिवासी आहे. बरेच दिवसापासून आमच्या गावाची, शंभरगावची परेशानी चालू आहे पाण्याबाबत. लय खूप परेशानी आहे. ते सरकारला अशी विनंती आहे की प्रशासनाला की तात्कालीन आपल्या या समस्याचा निर्णय घ्यावा, हे प्रशासनाला विनंती आहे.
या ठिकाणी मोठा
या ठिकाणी दिलेला आहे. बरेच दिवसापासून दोन टाके उभा केलेले आहेत वरी. सरपंचांना, ग्रामसेवकांना कोणी ऑब्जेक्शन घेतलेले नाही आहे. तरी पण गावाने सर्वजण एकत्र येऊन या समस्याचा आम्ही निवारण करण्यात येत आहे. तरी
पाण्याची सोय करण्यात.
धन्यवाद.
बोलतो. आमच्या गावात पाणीच नाही 2000पासून. जवळपास हिरे आल्या, नळं आले, सर्व सुविधा झाल्या, पाण्याचा एक थेंबसुद्धा नाही. आता कामाला जायचं, मी आज पाण्यासाठी घरी राहिलेलो आहे. घरी पोरं शाळेमध्ये गेले, मी कामाला जाईल तर पोरं पाण्याला येतील, हिरीमध्ये काय अडीअडचण, काय घात झाला तर कोण जिम्मेदार आहे? त्याच्यामुळं पाण्याचे अत्यंत गरजेचं आहे. आम्ही नांदेडला 20 किलोमीटर अंतरावर कामाला जावं लागते आणि पाणी भरणं तर घरी आवश्यक आहे. घरी आईवडील म्हातारे आहेत, पाण्याची फार काळजी आहे. त्यासाठी एवढी निधी येऊन आम्हाला जांभरूणच्या हिरीचं पाणी टाकायला सोडतो म्हणले.
एवढा निधी आला पाणी
हा, निवडून द्यायच्या टायमाला पाणी तुम्हाला देऊ, आम्हाला निवडून द्या, असे आश्वासन बरेच केले आणि पाण्याचा एक थेंबसुद्धा आलेला नाही. आता उन्हाळ्यामध्ये आम्हाला 4 महिने घरीच राहावं लागेल काय, अशी आम्हाला अपेक्षा आहे. कामासाठी कामं सोडून हां कामं करावं की काय घरी राहावं, हे आमच्या डोक्यामध्ये विचार चाललेला आहे.
कामं करावं का पाणीच भरलं.
घरोघरी दररोज भांडणं चालू आहेत भावाभावाचे. ते भाऊ म्हणते तू पाणी भर, ते म्हणते मी जातो कामाला, ते म्हणते तू जाय. बायको म्हणते कामाला जा, घरी पाणी नाही. आता हे समस्या चालू आहेत आमच्या गावात. आता 4 महिने आता पाणी आलं तर ठीक आहे, नाहीतर मग 2 महिने तर घरी राहावंच लागेल आम्हाला. राशन पाणी आता शेती नाही, बॉडी नाही, काही नाही.
पाणी भेटलं नाही तर पाणी पुरवठा झडपीला येऊन बसता म्हणा.
हां, झडपीला आता घागर मोर्चा काढून येऊन बसता.